स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
मुंबईमध्ये तिरंगा रॅलीहून वापस येणाऱ्यांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे जेवणाचं नियोजन करण्यात आलंय. आम्हाला कोणीही रोखू शकत नाही, अशी ठाम भूमिका माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मांडली आहे. सोमवारी संभाजीनगर ते मुंबई तिरंगा रॅली काढली होती. मुस्लिम धर्मगुरूबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी मुंबईला जात असल्याचा इम्तियाज जलील यांनी सांगितलं होतं. नितेश राणे आणि महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मगुरूबाबतचे वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्या मुद्द्यावरून मुस्लिम समाज एकवटला असून इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईकडे तिरंग्याचा ताफा मुंबईला घेऊन गेले. ज्या पद्धतीने प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा अपमान केला तो मुस्लिम समाजाला मान्य नाही. त्यांच्यावर अनेक ठिकाणी रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल झाले, मात्र अजूनही कारवाई झाली नाही. त्याच्याच विरोधामध्ये हा सगळ्या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. सातत्याने तक्रारी करूनही सरकार आमची दखल घेत नाही, कारवाई करत नाही, तर मग राज्य कशाचं आहे असा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना संविधान भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने त्याची तयारी करण्यात आली होती. महाराष्ट्रभरातून लोक या रॅलीसाठी एकत्र जमले असं सांगण्यात आलेलं आहे. ही पक्षाची रॅली नाही, त्यामुळे या रॅलीमध्ये तिरंगा झेंडा वापरावा अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं होतं. एक मोठं शक्ती प्रदर्शन या माध्यमातून करण्यात आलंय. सोमवारी संध्याकाळी रात्री उशिरा ही रॅली संपली आणि वापस येणाऱ्या लोकांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे जिंतूर शहरातील जालना रोडवर येणाऱ्या समाज बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे.